शासनाच्या विविध योजनांची सर्वसामान्य नागरिकांना माहिती देण्यासाठी मुख्यमंत्री योजनादूत उपक्रम आता सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. इच्छुक उमेदवारांनी www.mahayojanadoot.org या संकेतस्थळावर नोंदणी करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. अशात आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील हजारो शिक्षित बेरोजगार युवकांना नवा आशेचा किरण दाखवला आहे.
महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनामार्फत मुख्यमंत्री योजनादूत उपक्रम राबविण्यात येत आहे. प्रत्येक ग्रामपंचायत पातळीवर एक तर शहरी भागात प्रत्येकी 5000 लोकसंख्यामागे एक अशा पद्धतीने राज्यात एकूण 50,000 योजनादूतांची 6 महिन्यांसाठी निवड केली जाणार आहे. या योजनादूतांना दरमहा 10,000 रुपये मानधन दिले जाणार आहे. हे योजनादूत शासनाच्या लोककल्याणकारी योजनांबाबत नागरिकांना माहिती देतील. या योजनेत सहभागी होण्यासाठी इच्छुक उमेदवार 18 ते 35 वयोगटातील असावा. उमेदवार कोणत्याही शाखेचा पदवीधर असणे आवश्यक आहे. उमेदवाराकडे महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. उमेदवारास संगणक ज्ञान असावे. उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल किंवा स्मार्टफोन आणि आधार संलग्न बँक खाते असणे आवश्यक आहे.